रेखाचा खून भरी
हां माहिती आहे.
गरीबाग.
मांग असं ढकलतो ढकलतो तुला.
ही बघ मोठी आली.
दे मावशे.
चला.
हे काय आहे? Chanak आहे. हा Chanak आहे, Chanak प्रॉपर ना.
मला बघून असं हसल्या का?
सो आता हे Chanak आपण फ्राय आणलेलं आहे. सो मंडळी आता आपण मुंबई गोवावरनं आलेलो आहोत, मुंबई गोवा हायवेवरनं आलो. तर आता आपण इथे इन्सुल, काय नाव बोलली सुषमा?
इन्सुली.
इन्सुली सुषमा आहे. सो इन्सुली गाव आहे, तिथे मगरचं हे आहे, काय म्हणतात त्याला, एक म्युझियम असं नाही पण एक असं पॉन्डमध्ये ते असं असं काहीतरी आहे तिथे बघायला जायचं मला माहीत नाही. ते इन्सुली गावात आहे. हां सो ते बघतो आता आम्ही ते तिकडे जायचं आम्हाला.
थांबा थांबा.
आता आपण बोललो थांबलो इथे कलिंगड घ्यायला. कलिंगड आता फ्रूट्स पण यांच्याकडे चांगले आहेत आणि कलिंगड पण आहे चांगले, म्हणजे फ्रेश दिसतं सगळं इकडे. बघा काय काय घ्यायला मिळतं आता. चला आणि नंतर आपल्याला जेवायचं आणि जेवणानंतर आपल्याला मिरवण्यात जायचं आहे. बघूया काय ते. या इथं अननस आहे, शाळा आहे, कलिंगड आहे आणि किलोवरती ते करून मिळते किलोवर
किती रुपये किलो आहे? 30 रुपये किलो.
कलिंगड. आणि ते बाकी केळी पण आहेत. आणि इकडे मालवणी मेवा पण आहे आपल्याकडे, आपला मालवणचा मेवा आहे ना तो आहे. काकडी आहे तवसासारखा ते बरोबर आहे.
काय पाहिजे?
सो आता आपण सावंतवाडीच्या आसपास इन्सोलीत आहोत.
इन्सुली.
तिथे आपण आता Crocodile point बघतोय. काय आहे माहीत नाही, फर्स्ट टाइम बघतोय सगळेजण.
हो.
कोणी बघितलं असेल तर नक्की सांगा कमेंट करून काय असेल, किंवा बघितलं नाही बघितलं तुम्ही, तुम्हाला कसं वाटलं ते सांगा.
हो.
आपण इथून आलो आतून मुंबई गोवा हायवेने, इन्सुली गाव आहे आणि हा तर रस्ता सावंतवाडी, हा तर सावंतवाडी जाता ना. आणि हे Crocodile point आहेत. तुम्ही ओनर काय यांचे?
बोर्ड लावतो बरं आला, बाहेर कळत नाही.
हे ह्याचं पडतं ना हे.
तुम्ही ओनर काय इकडचे? मग आता काय जायचा?
बाहेर एक फक्त रिक्वेस्ट बोर्ड लावतो बरं होईल.
हां बाहेर एक बोर्ड लावा तसं.
कळत नाही.
कलिंगडवाल्यांचे ते बोर्ड आला तर बरं होईल.
सगळं नेटवर
हाय काय
इकडे नेटवर्क
इथे नेटवर्कच गेला आमचा. आणि ते सुपारीची झाडं आहेत त्यांची मस्त आणि बाग केली आहे. सो कसं भारी आहे सुपारी.
सुपारी.
We got the सुपारी.
किती किती
हो हो ते बघ, ते क्रोकोडाईल का एलिगेटर आहे त्या?
हा क्रोकोडाईल गोडे पाणी.
क्रोकोडाईल आहेत ना सगळे? गोड्या पण ना. किती असतील अंदाजाने क्रोकोडाईल?
26 आहे.
हे आधीपासून इथेच होते की आणले?
नाही, 2003 पासून आणले म्हणजे पूर आला आपल्या माडखोल धरण आहे सावंतवाडीला,
हा.
होय
हा.
त्या धरणात इकडे आले.
आले
आता सगळ्या मग नदीत मध्ये
धरणात नाही इकडे आले?
हो ना, बघ जवळ आहेत ये.
इथे कसं खायला भरपूर मिळतो ना.
हा.
होय ना, इथून उतरायला.
होय. एवढं.
पाय घडला हा.
आणि चप्पलचा मला भरोसा नाही.
मी पकडला हात.
थांब, सोड जरा. कारण मी घसरल्यानंतर मग परत.
झोपला का?
हा बघ क्रोकोडाईल आहे तिथे, भारी ना ती बघ. रीलसाठी काढतो बाहेर तर.
माझा फोन कुठे?
हा काय खिशात आहे.
अशी लाईफ पाहिजे, पडून राहायचं नुसतं तरंगत पाण्यात, रिलॅक्स, काम नाही धंदे काय.
हो हां, जेवण आलं समोर की जेवायचं.
हो, कोंबड्या येणार आपल्या.
ते बघा क्रोकोडाईल बघा, भारी ना.
टाकायला पाहिजे हे बरं आहे कॅप्शन टाकायला. अशी लाईफ पाहिजे कोकणात.
हा, ऍक्च्युली तुझं चांगला चांगला पॉईंट दिला.
मगरीसारखी लाईफ पाहिजे जगायची तिकडे या.
सोते रहने का बस.
बघा बरोबर डोळे बाहेर काढून बसले बघ ते.
तेव्हा तिकडे झोपल्या पण आहेत.
डोळ्यात पाणी जाईल ना, नाहीतर.
कुठे आहेत?
नाही नाही, तोंड
ती बघ बाहेर, ती बघ, ती बघ, ती बघ तिकडे, ती बघ.
दगड बिगड मारून तोंड बिंड उघडून दाखवत नाही का?
तो बोलतो
<laughs>
तर फील होईल ना, हाय की ना जिवंत ते पण कळत नाही.
नाही तर त्या ना बाई फिरतात ते.
अरे असं फोटो असं
अरे व्हिडिओ ब्लॉगमध्ये असं जस्ट एक
नको.
ती चालली, ती जिवंत होती बघ, ती बोलली काय ऐकलं त्यांनी. ती बघ चालली, ती बोलते ह्यांना आमच्यावर भरोसाच नाही.
इकडे वरती वरती नाही आली ना, नाही तर यायची पप्पी
सोनू, माझा
माझ्यावर भरोसा नाही
द्यायला.
भरोसा नाही का?
काय.
नाही.
सो हे बघा यार जबरदस्त.
एवढा पण.
हा स्पायडर बघ किती मोठा आहे हा.
कुठे
हा बघा,
हा बाबा, हा
कुठे?
हा बघ, हे बघ खाली जाळ आहे बघ हे.
काय?
अरे व्हायचा बघ स्पायडर. ही मगर हे बघ जिवंत आहे बघ. अभ्या बोललो ना हलत नाही.
होतो बघ.
बघ हलता बघ,
हा हलते हलते.
ती बघ, ती बघ, ती पण हलते.
शेपटी बघ कशी हलते.
ती बघ हलता बघ, ते शेपटी बघ.
पण हलवते.
आणि तिकडे पण आहेत मगरी, तिथे पण आहेत, ते पण मगरी आहेत.
हे बघ, इकडे पण आलं.
ए पलट असं बोलायचं.
खाली मासे पण आहेत.
हा,
ते माशांना खात नाहीत बघ.
माशाने नाही खाणार ते,
आता पोट भरले असतील त्यांचे.
नाही खात असतील तर.
खातात ते, माशा नाही खाणार. म्हणजे
ती कुठे गेली बघ, तिकडे आली बघ.
त्यांचा Lunch टाइम संपला आता.
ही चढत नाही ना वरती क्रोकोडाईल.
तेच मी बोलतोय.
तिथे काका पण गेले.
आले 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 आले.
नाही, एवढं काय नाही होणार, एवढा चढत नाही ती.
इकडे जायचं.
बघ अशी वर जाऊ शकते, चढू शकत नाही.
भारी आहे पण हे.
चढतात.
होय, पावसात
वरती.
पाणी वाढलं की ना.
पाणी एवढं वाढतं.
काय बोलताय?
अरे बाप,
पावसाळ्यात सगळ्या वर असतात रस्त्यावर.
अरे बापरे, ओ my God,
का बोलताय ह्या
तुम्हाला काय करत नाही असं?
आता नाही, 2003 पासून इथे समोर लोक वाळू काढतात, त्यांना पण काय नाही करत.
हा का?
ते मासे खात नाही त्यांना आता, म्हणजे नाही ना.
त्यांना जवळच दिसत नाही.
ही इन्फॉर्मेटिव्ह आहे.
हो
तिचा एक हात नाही आहे बघ.
हा,
एक हात नाही आहे तिचा.
कोणाचा?
ही बघ, हिचा हिचा
मगरीचा.
त्याचा मागचा नाही, पुढचा नाही.
हे बघ इथे
असं
अरे होय, हिला हात नाही आहेत
दोन नाही.
दोन नाही आहेत मग.
काय होत आहे, यांना जवळच अंधुक दिसत असल्यामुळे ना
फायटिंगमध्ये. हां
हा,
पटकन तोंडात मिळाला की गेला.
इन्फॉर्मेशन घ्या.
हां,
148 दात असतात तोंडात त्याच्या मगरीच्या.
148 जात
एकदा गेम मिळाला की गेला, नाही मग संपल्या.
आहे ना.
मग असं काय करत नाही बोलताय?
हा नाही, माणसाला असं करत नाही.
अशी काय करत नाही ना?
हा हा
जनरल मगरीबद्दल सांगतात ते.
नाही ना, असं कसं काय ते कर.
काय
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
अरे ते काय बोलतात, त्यांना दिसत नाही. जर कोणी टच केलं असं तोंडाला तर
अच्छा अच्छा, तर
11.
पकडलं की संपला.
तर बाबा दूर.
<laughs>
पागल झाला घाबरवू नको नाही.
ती बघ पाण्यात आत गेली बघ ती खाली.
पकडलं की जमला असं.
माहिती बघ, ही बघ एकदम पाण्यात गेली ती बघ,
तू असं का
फील आलं ना तुला ते ते
कुठे?
ती एकदम पाण्यात खाली गेली.
सांगत होतो मी.
तिला हात नाही बोलले ना, ती खाली गेली एकदम पाण्यात.
हा, खाली गेली, खाली गेली.
आतमध्ये गेली ती.
जोपर्यंत टच नाही करत ना तोपर्यंत कळत नाही.
ते म्हणजे बोलतात की डिस्टर्ब नाही करत, काय करत नाही ते.
लगेच.
असं तर मग आता काय येतं कळेल, आता
हा, एकदम
हां
कळेल.
असं लगेच, लगेच चामडं काढून घेणार तुझं, मग सोडणार नाही तुला.
ती बघ, ती बघ, ती पण चालली पुढे पाण्यात.
तीच आहेत.
माहिती बघ चालत येता, चालत म्हणजे पेवत येता.
पेवता पेवता.
झाला.
तुम्ही पोहू शकता याच्यामध्ये?
चला, 3:30 पोहोचू आपलं
नाही पोहू शकत तुम्ही. तुम्हाला कोणाला येतं स्विमिंग?
2 वाजले.
कोणालाच नाही येत.
हो
इथून किती लांब आहे आपलं घर?
घर बरंच लांब आहे.
हे काय इथेच आहे.
आणि जेवणार कधी मग?
दोन
अगं इथेच आहे घर आपलं. यांच्या घरातच जायचं जेवायला.
त्या डोंगरा पलीकडे.
आणि अशा प्रकारे आब्याने आता त्याचं काम चालू केलेलं आहे. रील निशाणा.
यासाठी मी आलेलो आहे ते.
त्यासाठी त्याला आणलेलं गेलं, सुषमाने त्याला आणलं इकडे.
सुषमाने मला घेऊन आली, आणलंय ते काय.
हा?
बस फोटो काढ एक आमचा दोघांचा. काढ ना.
कोण आमचे?
राहना उभी.
ये असं पण.
अच्छा, मला
मी फोटो काढणार नाही.
एकदा फोटो काढले की मला फोटोच काढायला लागतो.
हो, आणि निसर्गाचा आनंद बघायचा असेल ना, शांत उभं राहून बघ इकडं.
फ्लॅश आला काय?
हो.
हो. आता आम्ही उन्हात दमायला लवकर का.
हा, स्माईल.
तो हा सावंतवाडी तलावकडनं रोड येतो. सो तिथून आपण आलो गाडी घेऊन. पार्क करायची होती गाडी, पण पार्किंग कुठे दिसत नव्हते म्हणून पुढे लावली गाडी. ओके, सो आता आपण इथे आरेकरमध्ये जातो आहे. मागे इथं भालेकरांकडे गेलो जेवायला, जो आंबोली घाटाच्या रोडला आहे तो. आणि हा इथे आरेकर आहे आता. Let's see, बघूया कसं आहे काय. फर्स्ट टाइम होतं ते काकांनी रेकमेंड केलं, क्रोकोडाईलवाल्या काकांनी ना, त्यांनी रेकमेंड केलं.
हा, काय यांचं नाव अजून?
अरे नाव विसरलो.
बघू, पण ते बोलले गुगलवरती आपला नेटवर सगळी इन्फॉर्मेशन हा आमची बोलतात. आता बघूया जेवणात काय काय मिळतं. हे आरेकर्स आहे, आरेकर्स तनय फॅमिली रेस्टॉरंट हे आहे. हा सावंतवाडी तलावचा रोड हा नाही बघा इथे. बघू आता. हे काय आहे? Chanak आहे.
अरे वा, काय
हा Chanak आहे, Chanak प्रॉपर ना.
मला बघून अशा हसल्या का?
हे वाटतंय ते सुरण.
काय वाटते?
सुरण सुरण.
काटा आहे त्याच्यात?
बघितलं नाही, पण याच्यात गार्डन नाही.
कसं आहे Chanak?
सावकाश सावकाश सावकाश, आई नको.
टेस्टी
छान आहे.
मस्त आहे.
बघ, एवढा गोवा फिरलो पण चणक शेवटी कोकणात.
शेवटी Chanak आपल्या कोकणातच मिळाला, शेवटी कोकणामध्येच मिळाला आपला खायला.
आमची वडवली गाडी, वडवली गाडी वडवले.
अरे Kokan Kokan
छान आहे, छान आहे.
आपल्या कोकणामध्येच आपल्याला मिळाला शेवटी खायला.
खाल्लं होतं आधी Chanak?
नाही, फर्स्ट टाइम ह्या गोव्याला दाखवला.
ते आता म्हणून तर बोलवतो ना तो.
अरे गोव्याला गेलेले ते याच्यासाठी की चणक खायला.
हा म्हणतात की हा मासा ह्याच रिजनमध्ये मिळतो, आपल्याकडे नाही मिळत, आपल्याकडे नाही मिळत.
अच्छा, आपल्याकडे नाही मिळत.
इकडनं मुंबईला मिळाला तर तो कसा मिळतो? एक्सपोर्ट.
ओके, म्हणजे असं पर्टिक्युलर जात नाही.
इकडे ह्या पाण्यात, आपल्या पाण्यात नाही, इकडे ह्या पाण्यात आहे गोवा.
खूप डेलिकेट वाटतो ना एकदम, लगेच हे होतो.
तिकडे
कोंबडीसारखं म्हणजे असं हलका वाटतो, पण कोंबडीसारखं टेस्ट नाही.
हा लगेच एकदम छान असा रवा फ्राय आहे आणि मेन म्हणजे आतून एकदम, हा वरून एकदम क्रिस्पी आहे.
रवा फ्राय केला ना. हो हो. आता अजून एक आपली डिश येते आहे चांगली वाली, सगळे चांगलं आहे म्हणा कोकणात आपल्या.
लिंबू बिना दाखवतो, लिंबू बिना दाखवतो.
असा वरतून पिळ असा असा.
काय कर सुषमा, आज मसाला खा वरचा.
नाही का जमत मध्येच नाही.
हो, सॉफ्ट आहे एकदम पातळ.
बाबा असा असा.
हा आता एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे,
वरून क्रिस्पी आहे एकदम.
क्रिस्पी आणि रवा फ्राय कसा केला आपण खाऊन बघूया.
Chanak आहे रे, छान.
सुरमई थाळीमध्ये काय काय
हा
सुरमईमध्ये चपात्या आहेत दोन, अशा छान सुरमईचे तुकडे आहेत. हे बघ इथे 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 कोकम कढी आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं जेवल्यानंतर प्यायचं.
एवढं पातळ नाही का
आपलं सार आहे, हे पण मच्छीचं सार आहे, याच्यामध्ये बांगडा आहे मला वाटतं.
आहे.
जवला आहे, इथे थोडंसं तिसरं मसाला आहे, इथे अजून एक जवला आहे आणि इथे कांदा लिंबू आहे.
आणि गुलाबजामुन पण. चपाती घे.
घरगुती.
चांगलं आहे ना?
स्वस्त राहा, मस्त खा.
मस्त का स्वस्त खा.
कहना क्या चाहते हो?
आहे मग आहे त्याच्या भावना पोचल्या.
ती बजेटवाली आहे ना, म्हणून स्वस्त खा आणि मस्त खा.
नाही, पण जरी स्वस्त वाटलं तरी टेस्ट मला आवडली. चोणकची पण मस्त होती. मी पहिल्यांदा खाल्ला Chanak.
नाही भाजी वगैरे.
हे घ्या सुरमई, गरम गरम आहे एकदम फ्रेश, तुटते लागेल.
हो.
सुंदर आहे.
सार बघ एकदा खाऊन बघ. मस्त आहे.
आपलं बोलतो ना टिपिकल मग ऑथेंटिक जेवण आपलं घरातलं, फार मस्त आहे बाई.
ऑथेंटिक.
टेस्ट कर थोडं, मस्त आहे. हे तर मला शेवटला बी हे आम्हाला ना कोकणाला दिलं त्यांनी असं.
माझ्या कोंबडी वडे दिले का?
थोडासा एकदम. बस बाबू, बस बस बस.
भात ते तसं आणतात.
हे आपलं काय
काय सांगू,
Tandoori Prawns आहे.
तंदूर Prawns,
काय सांगितलं का
Tandoori Prawns आपल्याला. हे खाऊन बघ बाब्या, मोठा मोठा बाजूला घे.
तू? चपाती नाही, डायरेक्ट वडे घे ना तू, टेस्ट घे.
चिकन थाळीमध्ये
तर मी मागवली आहे चिकन थाळी, त्यामध्ये आलेत वडे, कोंबडीचा रस्सा आणि अंड्याचा रस्सा आणि वाटतं ही आमटी आहे,
अंड
सार आहे सार.
आमटी आहे ती, आणि कोकमाचा रस्सा, कोकम कढी.
आणि इथे कोकमाचा हा वेगळा आहे असा,
इकडची कोकम कढी थोडी वेगळी आहे, नॉर्मली आपली थोडं पिंक कलर असतो ना,
ए, सोलकढी नाहीये. हा कोकमचा,
ही दोनकडे नाही, हे वेगळी आहे.
नाही आहे.
मग ते म्हणाले कोकमचा रस आहे.
एडिट कर मग आता.
तर इकडे माझे काका बोलले ते सोलकढी पीत होते. आपण सोलकढी पागल होतो, आपण पागल पागल स्प्राईट पितो.
हे सांग ना Prawns, हे सांग ना कसं आहे Tandoori Prawns.
ती लास्टला पिऊया ना.
घे एक.
हे काय गिजे मागू शकतो, डाळ वगैरे पाहिजे तर.
हा
हो ना, डाळ वगैरे मागू शकतो ना.
काय? हम्म.
एकदम तंदूरचा फ्लेवर आहे.
काय Tandoori फ्लेवर आहे पूर्ण, एकदम भारी ना. तू खाल्लं होय ना, मन भरलं पाहिजे मेन.
मन भरलंय ना तुमचं, बरं वाटतंय ना. वेगळं खायला मिळतंय.
सांग
हम्म. मस्त आहे. ट्राय कर.
सुंदर फ्लेवर आहे.
हो, ॲक्च्युली छान आहे.
जरा लिंबू पिळा बघा वरतून.
व्हेजचं जेवण घरगुती, Typical authentic.
व्हेज कसं एकदम मस्त व्हेज आणि एकदम भारी आहे.
वडे ट्राय कर ना कोणा मला.
छान.
मस्त जेवण.
मजा आली ना?
मजा आली.
कोणीही घ्यावी चव अशी आहे.
हो.
आरेकर.
आचरेकर एक नंबर.
अरे कर
आरेकर
आरेकर आरेकर.
आरेकर.
Not Achrekar.
अरे
अरे करतो ना आता काय आलं.
Arekar fish kitchen.
Shaunak खाऊन मी गुंग झालं.
आरेकर आरेकर
तोंडात चढलाय.
आरेकर.
मागणं येतो तो मोती तलावकडनं येतो तो रस्ता आहे. तो इथं तो आतमध्ये गेलास ना की हे बघा मागे जा आरेकर म्हणून. नंतर मोती तलाव गेलास की हे करा काय ते गुगल मॅप करा. तुला आवडलं ना?
सरकारी इस्पितळाजवळ.
मला पण आवडलं,
सरकारी हॉस्पिटल काय बोलतो?
मला पण आवडलं. छान जेवण बोलले ना.
आवडलं ना? मस्त आहे. होय ना? मस्त मस्त, चांगला जेवण, घरगुती जेवण हा. मग सावंतवाडी जायला आमका दोन माहिती आहेत खानावळ, एक भालेकर आणि एक आरेकर.
आरेकर.
आता म्हणजे खानावळ जेवूची काय म्हणजे गडबड नाही म्हणजे काय. तर चला आता भिरवंडा जाऊचा. आता किती 3:30 वाजले, पाऊण तास झाला ना आपलं जेवण. तर भिरवंड्यात जाऊन बघूया किती वेळ लागतात आता ते.
दोन्हीने मारल्यान सिंग विजय रामांचं नाव घेतलंय. त्यांच्या मनात असं दे नाही तर नसून दे. 4 दिवस म्हणजे त्यांचं केलंय फिक्स.
परत. हा, चला वहिनी, बरं वाटलं.
किती दिवस असते परे?
मी आम्ही सध्या पण असावं. हा, ही जाते.
ए, सगळ्यांचे फोटो घेऊया.
घेतला माशी परत घ्या घ्या.
हो इकडे इकडे घे, खळ्यामध्ये घे ना, इकडे खळ्यामध्ये घे ना,
चल, चला चला चला.
खळ्यामध्ये सगळ्यांनी खळ्यामध्ये येते.
सुषमा ये मम्मी.
ओढणी कर तुझ्या.
चला फोटो काढ. आता आमच्यावर काढा.
तिकडे उभे राहून आता इथे ना उजेड पडत.
ते तिकडे बोला, तिकडे खळ्याकडे उजेड पडतो इकडे. हे दा कसं वाटलं? मस्त ना? गाडी पळवलं तर चीज झालं ना आता.
ओढणी बिडणी काहीतरी घ्या.
तेच म्हटलं त्यांना.
हा, तेच ना.
ते तर ठीक आहे, ते बघ आमचं बघ पप्पी बाय.
घर आहे ते.
सो आता आपण चाललो आहे कन्नडीत, ते आतली वाडी आहे. इथे सगळे अशी वांढरा होते. हा आता बाबांच्या गाडीने जातो आपण. सो आता आपण कन्नडीत चाललो आहे ना.
त्याच्या साहेब सुरू आहे.
तयार सुरू, सप्ताही तयार सुरू झाली.
सप्त्या. हे बघा, सप्त्या 2 फेब्रुवारी सप्त्यावर.
हो,
रस्ता पण काय साफसफाई
हा, सगळं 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 एकदम.
बोल, भारी होतं, भारी भारी एकदम.
गाव त्याने शाला दिसतंय का व्यवस्थित काय?
हो दिसतंय, लाल लाल टब दिसतायत सगळ्यांना.
हा ना, हा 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 हा.
टब मिळाले हळदी कुंकूला.
सतीश साहेबांच्या घरचं निघालेले आहेत.
सतीश साहेबांच्या घरात ना सगळ्यांना हळदी कुंकूला टब मिळालेत.
हा
ते काय काकू सगळे टब घेऊन चाललेत.
हा
उद्या आता काजवाची बोंड घेऊन.
आता उद्या काजवाचे मोंड, आंबे बिंबे सगळे घेऊन जातले सगळे काढून.
हा
त्यांना विचार करू ना, तुमका आता कसं वाटतं टब घेऊन होतं? अरे या दोन रावले, दोन रावले.
हा. हे बघा किती बायका आहेत बघा, कळलं काय?
अरे बाबा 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 बाबा,
हे बघ, आणि आपले आपले ते फुकट आपले ते वेळ गेला समज आपल्याला कळलं का?
हो
नाही नाही, ते आवाज नाही.
बघून वाटत.
असं वाटतं पुरा कणकवली आहे.
हा हा
अरे बाबा बाबा, केवढा गाव इला या. अरे बाबा बाबा, काय रे या,
हा, कळलं काय? हे बघ,
केवढं सगळ्यांका हा सगळ्यांका टब मिळाले, सगळ्यांका टब मिळाले.
म्हणजे आपल्या आपल्या बायका मजा येते.
हे गावाचे पण गावाला मजा आहे. पण हळदी कुंकूला असं एकदम सगळे एकदम हे चालले, टब घेऊन चालले सगळे. हो अरे वा वा. हा ते काकू होते ना आपण सोडलेलं तिकडे ते. आणि आपले रामेश्वराचं मंदिर.